तर ही सगळी स्थिती आहे. त्यामुळे काँग्रेस मुंबईत कदाचित स्वबळावर लढेल अशी एक शक्यता व्यक्त केली जाते, कारण दोन ठाकरे बंधू एकत्र येणार हे आता जवळपास निश्चित झालेलं आहे. आणि आता पुढचा अत्यंत महत्त्वाचा रिपोर्ट आहे तो म्हणजे मराठा आणि कुणबी प्रतिज्ञापत्राबद्दल. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर एक प्रश्न दिसतोय. तो प्रश्न म्हणजे तुमचे पूर्वज म्हणजे त्यातल्या महिला आणि पुरुष धोतर, पटका, लुगडं किंवा चोळी घालत होते का? आता हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे तुम्ही जर मराठवाड्यात राहत असाल आणि तुम्हाला सरकारच्या नव्या GR बद्दल किंवा नव्या GRनुसार कुणबी प्रमाणपत्र हवं असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर अर्जामध्ये लिहावं लागणार आहे. फक्त हाच प्रश्न नव्हे तर अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं दिल्यावरच तुम्हाला मराठा कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. आणि अर्ज कसा करायचा किंवा त्यासाठी कागदपत्र कोणती असतील पाहूयात त्या संदर्भातला एक स्पेशल Report. 2 सप्टेंबरला मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुटलं. सरकारनं हैदराबाद गॅजेटियर संदर्भातला GR काढला आणि मराठवाड्यातल्या मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेला वेग आला. मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो GR काढण्यात आला त्यात सरकारनं म्हटलंय, मराठा समाजातले भूधारक तसंच भूमिहीन किंवा शेतमजूर आणि बटाईनं शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावं. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याची सक्षम प्राधिकाऱ्यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीच्या कुळातील, गावातील किंवा नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचं प्रमाणपत्र मिळालेलं असल्यास आणि असं प्रमाणपत्र उपलब्ध असलेली व्यक्ती अर्जदाराला प्रतिज्ञापत्र देण्यास तयार असल्यास तसं प्रतिज्ञापत्र घेऊन गाव पातळीवरील स्थानिक समिती किंवा वंशावळ समितीच्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदाराला कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र कसं मिळेल हे स्पष्ट करण्यासाठी सरकारनं आता आणखी एक पाऊल पुढे टाकलंय. मराठवाड्यात मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र कसं मिळेल याची सरकारनं सांगितलेली SOP म्हणजेच स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर किंवा नियमावली NDTV Marathi तुम्हाला सांगणार आहे. सरकारनं 4 पानांची SOP जारी केली आहे. कुणबी प्रमाणपत्र कसं मिळणार त्यासाठी कुठले प्रश्न विचारण्यात आलेत ते पहा.
गावातील, कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळालं आहे का? अर्जदाराच्या नातेवाईकांनी प्रतिज्ञापत्र दिलंय का? जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रतिज्ञापत्र दिलंय का? कुणब्यांशी संबंधित सण किंवा उत्सव जसं की बैलपोळा साजरा होतोय का? पूर्वजांचा पेहराव धोतर, पटका, लुगडं, चोळी अशा प्रकारचा होता का? कुणबी प्रमाणपत्र प्राप्त झालेल्या कुटुंबाप्रमाणेच चालीरीती आणि रीतिरिवाज चलनात आहेत का? कुणबी प्रमाणपत्र प्राप्त असलेल्याबरोबर रोटी बेटी व्यवहार झालाय का किंवा होत आहेत का? कुलदैवत कोणतं आहे? कुणबी जातीतील इतर आडनावांचं सुद्धा तेच कुलदैवत आहे का? आणि मूळ गावात समान आडनावाची कुटुंब किंवा नातेवाईक कुणबावा करून एकत्र राहत होते का?
शासनाने 2 सप्टेंबर 2025ला जो शासन निर्णय निर्गमित केलेला आहे त्याच्या आधारे काम आम्ही जिल्ह्यामध्ये सुरू केलेलं आहे. या समितीला ग्रामस्तरावर चौकशी करून एक पंचनामा टाईप किंवा एक चौकशीचा अहवाल सक्षम अधिकाऱ्यांना द्यायचा आहे आणि त्या चौकशी अहवालाच्या आधारावर संबंधित उपविभागीय अधिकाऱ्यांनी जातीचं प्रमाणपत्र देण्यासंदर्भातला निर्णय घ्यायचा आहे. नवीन शासन निर्णयानुसार नागरिक मागणी करतील तर अर्ज आल्यानंतर त्या अर्जाच्या अनुषंगानं जे वंशावळ आहे ते तपासण्यासाठी समिती आहे ती तपासणीचं काम करेल. त्याच्यानंतर ग्रामस्तरावर जे काही ग्रामीण पातळीवर जे चौकशी करायची आहे त्याच्या अनुषंगानं ही चौकशी समिती चौकशी करेल.
एकदा का या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अर्जदारानं दिली की जात प्रमाणपत्रासाठी अर्ज केल्यानंतर अर्ज गाव समितीकडे येणार. तिघांची समिती गावातील ज्येष्ठ ग्रामस्थांना बोलवणार. तपासणीसाठी पोलीस पाटीलही उपस्थित राहतील. चौकशी अहवालावर नेमलेल्या समितीतील तिघांच्या सह्या अर्जावर करण्यात येतील. जात प्रमाणपत्रासाठी स्थानिक चौकशी अहवाल अनिवार्य असेल. जात प्रमाणपत्रासाठी स्थानिक पातळीवरची सखोल चौकशी सुद्धा अनिवार्य असेल. यात अर्जदाराच्या दाव्यांची कसून तपासणी करण्याची पद्धत निश्चित करण्यात आली आहे. मराठवाड्यात कुणबी प्रमाणपत्र हवं असल्यास कागदपत्र काय लागतील याचीही माहिती NDTV Marathi तुम्हाला देणार आहे. कुणबी प्रमाणपत्रासाठी लागणारी कागदपत्र म्हणजे शाळा दाखला, नोंदणीकृत दस्त किंवा वीज बिल, ग्रामपंचायत दाखले, महसुली दस्त, इतर कोणतेही शासकीय दस्त किंवा शिंदे समितीनं ठरवून दिलेले दस्त आणि प्रतिज्ञापत्र. ही सगळी कागदपत्र घेऊन गेल्यावर कुणबी दाखला तुम्हाला मिळू शकेल.
सरकारने GR काढल्यानंतर सुद्धा मराठवाड्यामध्ये या क्षणापर्यंत त्या GRच्या आधारावरती कुणबी प्रमाणपत्र द्या असा एकही अर्ज आलेला नव्हता. कारण काय करायचं हेच प्रशासकीय यंत्रणेला माहिती नाही. अशा वेळेला मराठा मंत्र्यांच्या साठीची म्हणजे त्यांच्या उपस्थितीमध्ये जी उपसमिती झालेली आहे त्या उपसमितीनं ही SOP तयार केली आहे. आणि या SOPचं महत्व असं आहे की प्रशासकीय यंत्रणेला, OBC समाजाला आणि मराठा समाजातल्या सदस्यांना सुद्धा नेमकं कळेल की कशाच्या आधारावरती तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र घ्यायचंय आणि घ्यायचंय ते कसं. अर्थात एवढे सगळे कागदपत्र दिल्यानंतर किती काळ ह्या प्रमाणपत्राला लागेल हाच सगळ्यात मोठा प्रश्न असणार आहे. कॅमेरामन निकेतन माळेसह मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, Pune.